Sahyadri Bulletin, Media Partner, Nagar Sahyadri, associated by Sahyadri Publication.
नमस्कार, मी साक्षी, न्यूज ट्वेंटी फोर सह्याद्रीमध्ये तुमचं स्वागत. पाहूया राज्यातील महत्त्वपूर्ण बातम्यांचा आढावा सह्याद्री बुलेटिनमध्ये. यंदाच्या निवडणुकीत जर तुम्ही आम्हाला आशीर्वाद दिला तर या पंधराशे रुपयाचे तीन हजार होतील, पण जर तुम्ही आशीर्वाद दिला नाही तर मी तुमचा भाऊ आहे, हे पंधराशे रुपये परत घेईल, असं वक्तव्य आमदार रवी राणा यांनी केलं होतं. आता यावरून शिवसेना ठाकरे गटाचे खासदार संजय राऊत यांनी जोरदार टीका केली असून आमची सत्ता आली तर आम्ही लाडकी बहीण योजनेचे पैसे वाढवू असं वक्तव्य त्यांनी केलंय. मराठा समाजाला आरक्षण मिळावे यासाठी राज्यस्तरीय शांतता रॅलीची सुरुवात पश्चिम महाराष्ट्रातून करण्यात आली. याचा समारोप हा नाशिकमध्ये होत असून आज मनोज जरांगे पाटील यांची सांगता रॅली नाशिकमध्ये संपन्न होणार आहे. यासाठी मराठा बांधवांनी संपूर्ण तयारी केली असून स्वयंसेवकांची नेमणूक करण्यात आली आहे. लाखोंच्या संख्येने मराठा येतील असा अंदाज त्यांनी व्यक्त केलाय. तर छगन भुजबळ यांना उत्तर देण्यासाठी ही रॅली असणार आहे आणि भुजबळांची मस्ती मराठा समाज उतरून दाखवेल असा इशारा देखील मराठा बांधवांनी दिलाय. बुलढाणा येथे आज काँग्रेस पक्षाची विधानसभा निवडणूक पूर्वतयारी आढावा बैठक आयोजित केली असून बुलढाणा जिल्ह्यासह अकोला, वाशिमचे पदाधिकाऱ्यांची सुद्धा आढावा बैठक होणार आहे. विधानसभा निवडणुकीपूर्वी तयारी आढावा बैठक महाराष्ट्र प्रदेश काँग्रेस कमिटीचे प्रदेश प्रभारी रमेश चन्नीथला यांच्या मार्गदर्शनात प्रदेशाध्यक्ष आमदार नाना पटोले यांच्या अध्यक्षतेखाली घेण्यात येणार आहे. तसेच विधिमंडळ नेते बाळासाहेब थोरात, विरोधी पक्ष नेते विजय वडेट्टीवार, विधान परिषद गटनेते सतेज पाटील हे उपस्थित राहण्यासाठी दाखल झाल्यात. राज्यात लोकसभेनंतर आता विधानसभेचे पडघम वाजू लागल्यात. प्रत्येक पक्षानं आपापल्या मतदारसंघात संभाव्य उमेदवाराची चाचपणी करण्यास सुरुवात केली आहे. मराठवाड्यात सध्या काँग्रेस कार्यकारिणींच्या बैठका सुरू असून परभणीतील चारही जागांवर काँग्रेसकडून इच्छुक उमेदवारांची यादी मागविण्यात आली आहे. पाथरीत काँग्रेसकडून सुरेश वरपूडकर यांची उमेदवारी जाहीर केल्याने महाविकास आघाडीत संघर्ष होण्याची चिन्हे आहे. दोन हजार एकोणीसमध्ये पाथरीची जागा काँग्रेसने जिंकली, त्यामुळे काँग्रेसने या जागेवर दावा ठोकला असून राष्ट्रवादी अजित पवार गटातून शरद पवारांच्या राष्ट्रवादीत गेलेले बाबाजानी दुरानी यांनीही पाथरीतून विधानसभेची उमेदवारी मागत तयारी सुरू केल्याने नांदेडच्या पाथरी मतदारसंघात बाबाजानी दुरानी की वरपूडकर असा पेच शरद पवारांच्या राष्ट्रवादीसमोर निर्माण झाला.
विधानसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर राज्यातील राजकीय वातावरण चांगलंच तापलं असल्याचं चित्र पाहायला मिळतंय. सर्वच पक्षातील इच्छुकांनी मोर्चेबांधणीला सुरुवात केली. अशातच माढा तालुका विधानसभा मतदारसंघाची देखील जोरदार चर्चा सुरू आहे. कारण महाविकास आघाडीकडून माढा विधानसभा मतदारसंघ हा काँग्रेसला सुटावा अशी मागणी करण्यात आली आहे. माढा विधानसभेसाठी राष्ट्रवादीत उमेदवारीसाठी मारामारी सुरू असतानाच आता माढ्याच्या नगराध्यक्षा ॲडव्होकेट मिनल साठे या देखील रिंगणात उतरल्या आहे. त्यांनी सध्या माढ्यात जनसंवाद यात्रेला सुरुवात केली आहे. सह्याद्री बुलेटिनमध्ये घेऊया छोटीशी विश्रांती.
रोखठोक पत्रकारिता, निर्भीड बाणा आणि कणखर भूमिका, महाराष्ट्राचा सखा, सत्याचा पाठीराखा, शब्दांचं सामर्थ्य, विश्वसनीयतेची उंची. News twenty four Sahyadri.
विश्रांतीनंतर तुमचं पुन्हा एकदा स्वागत. पाहूया पुढील Batamya. राज्यातील आगामी विधानसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर एकनाथ शिंदे यांच्या नेतृत्वाखाली महायुती सरकारच्या हुरूप वाढवणारी एक बातमी समोर आली आहे. महायुतीकडून आगामी निवडणुकीसाठी एक सर्वेक्षण करण्यात आलं होतं. विधानसभा निवडणुकीसाठी शिंदे गटाकडून करण्यात आलेला हा दुसरा सर्वे आहे. यामध्ये महायुतीला राज्यातील एकशे सत्याहत्तर जागांवर अनुकूल उपस्थिती असल्याची बाब निदर्शनात आली आहे. लोकसभा निवडणुकीत महाविकास आघाडीला अठ्ठेचाळीस जागांपैकी अवघ्या सतरा जागांवर विजय मिळाला होता. यामध्ये भाजपाला नऊ, शिंदे गटाला सात आणि अजितदादा गटाला एक जागेवर विजय झाला होता. यामुळे महाविकास आघाडीसाठी विधानसभा निवडणूक अवघड असल्याची चर्चा सुरू झाली आहे. मात्र ताज्या सर्वेक्षणाचा अहवाल पाहता महायुतीसाठी आशादायक चित्र असल्याची चिन्ह दिसत आहेत. भाजपाचे आमदार महेश लांडगे यांना शहराध्यक्ष शंकर जगताप यांचे वावडे आहे का, असा प्रश्न उपस्थित करत भाजप सरचिटणीस सचिन काळभोरांनी थेट प्रदेशाध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळे यांच्याकडे शिस्तभंगाची कारवाई करण्याची मागणी केली आहे. यामुळे भाजपामधील अंतर्गत धुसफूस समोर आली आहे. भाजप सरचिटणीस सचिन काळभोर यांनी म्हटलंय की आमदार महेश लांडगे हे शहराध्यक्ष शंकर जगताप यांचा उल्लेख टाळतात, त्यांचा फोटो कुठेही वापरत नाही, पक्षाच्या बैठकीला देखील ते हजर राहत नाही. अशा पद्धतीने महेश लांडगे हे प्रोटोकॉल तोडतात, त्यामुळे त्यांच्यावर शिस्तभंगाची कारवाई करावी अशी मागणी प्रदेशाध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळे यांच्याकडे आम्ही करणार असल्याची माहिती त्यांनी दिली आहे. नुकत्याच झालेल्या लोकसभा निवडणुकीत महाराष्ट्रातील केंद्रीय मंत्री असलेल्या अनेक नेत्यांचा पराभव झालाय.
त्यांचे मंत्रिपद गेले. महायुती सरकारमध्ये रोहिंग्या मंत्री असलेले संदीपान भुमरे हे खासदार झाले, त्यांचंही राज्यातील मंत्रिपद गेलं. सरकारी गाडी गेली, मात्र त्यांचा सरकारी बंदोबस्त अजूनही कायम आहे. याशिवाय राज्यातील केंद्रीय मंत्री राहिलेले रावसाहेब दानवे, भागवत कराड, भारती पवार आजही व्हाईस दर्जाच्या सिक्युरिटीमध्ये सरकारी बंदोबस्तात फिरतात. मराठा आरक्षणाच्या मागणीसाठी मराठा आंदोलक मनोज जरांगे पाटील यांची राज्यभरात शांतता रॅली काढण्यात आली. मनोज जरांगे यांच्या शांतता रॅलीचा आज नाशिकमध्ये समारोप होणार आहे. या पार्श्वभूमीवर राष्ट्रवादी अजित पवार गटाचे मंत्री आणि ओबीसी नेते छगन भुजबळ यांच्या निवासस्थानाबाहेर सुरक्षता वाढविण्यात आली आहे. मराठा आरक्षणाच्या मुद्द्यावरून महाराष्ट्राचे राजकारण सध्या चांगलंच तापलंय. मराठा समाजाला ओबीसीतून आरक्षण मिळावे अशी मागणी मनोज जरांगे पाटील यांनी केली आहे. तर मनोज जरांगेच्या मागणीला ओबीसी नेत्यांनी कडाडून विरोध केलाय. राष्ट्रवादी अजित पवार गटाचे मंत्री छगन भुजबळ आणि मनोज जरांगे पाटील यांच्या अनेकदा आरक्षणाच्या मुद्द्यावरून संघर्ष झाल्याचं चित्र दिसून आलंय. त्यामुळे मनोज जरांगेंची शांतता रॅली नाशिकमध्ये येत असताना पोलिसांकडून विशेष काळजी घेण्यात आली आहे. लोकसभा निवडणुकीनंतर आता विधानसभा निवडणुकीची रणधुमाळी सुरू झाली आहे. राज्यात महायुती विरुद्ध महाविकास आघाडी असा सामना रंगणार असून सर्वच राजकीय पक्षांनी निवडणुकीसाठी कंबर कसली आहे. महायुती आणि महाविकास आघाडी आतापर्यंत जागा वाटप झाले नसले तरी अनेक इच्छुकांकडून दावेदारी सुरू आहे. आता माजी खासदार कपिल पाटील यांनी विधानसभा निवडणुकीबाबत महत्त्वाचे वक्तव्य केलंय. सह्याद्री बुलेटिनमध्ये इथेच थांबतोय. तुम्ही पाहत राहा news twenty four Sahyadri.
शब्दांचं सामर्थ्य, विश्वसनीयतेची उंची, news twenty four Sahyadri.